नमस्कार, मी मधुसूदन पत्की आणि आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण जो विषय पाहणार आहोत खरं तर तो अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत संवेदनशील आहे आणि या संदर्भामध्ये आपण एक झलक असणारा एक व्हिडिओ यापूर्वी पण केलेला आहे. मात्र हा विषय एवढा महत्त्वाचा आणि गंभीर आहे की यावर अनेक भाग करावे लागतील. किंबहुना याची जागृती व्हावी, पर्यावरणाची साक्षरता निर्माण व्हावी आणि एक दबाव गट शासनावर प्रशासनावर निर्माण व्हावा याकरता हे काम आपल्याला जेवढे म्हणून पर्यावरण प्रेमी आहेत त्या सगळ्यांना करावं लागणार आहे. आराखडा जो विस्तारित महाबळेश्वरचा झालेला आहे आणि पर्यटन मंत्री तसंच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी तो तेरा हजार कोटी रुपयांचा एक आराखडा आणि त्या संदर्भातली माहिती दिली. खरं तर पत्रकार परिषदेमध्ये या संदर्भात जेव्हा प्रश्न विचारले तेव्हा तुमच्या हरकती आणि सूचना, सजेशन ज्या असतील त्या सांगा असं सांगण्यात आलं. खरं तर हाच एक महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा आहे. आपण पाहिलं की दोन हजार दहामध्ये तत्कालीन काँग्रेसचे पर्यावरण मंत्री जयराम रमेश यांनी एक पर्यावरण आणि एकूणच पश्चिम घाटाचा अभ्यास करण्याकरता एक समिती नेमलेली होती. या समितीचं नाव होतं डॉक्टर माधव गाडगीळ समिती. या समितीमध्ये अनेक ज्येष्ठ विद्वान, पर्यावरणाशी अभ्यास करणारी मंडळी होती आणि केवळ देशात नाही तर परदेशातही, विदेशातही ज्यांच्या शब्दाला मान आहे, किंमत आहे अशी सगळी मंडळी या समितीमध्ये होती. आणि या सगळ्या समितीचं अध्यक्षपद माधव गाडगीळ यांच्याकडे होतं. माधव गाडगीळ हे पुण्याचे आणि साहजिकच इथल्या पर्यावरणाशी संबंधित असणारे होते. पश्चिम जो घाट म्हटला जातो या घाटामध्ये सर्वसाधारणपणे सहा राज्य येतात, म्हणजे गोवा, कर्नाटक, केरळ, गो नंतर maharashtra या राज्यांसह वेगवेगळे मोठे पर्वतरांगा, ज्याला आपण मलय पर्वतरांगा म्हणतो किंवा निलगिरीच्या पर्वतरांगा आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा, या सगळ्याचा भाग येतो. एक लाख साठ हजार चौरस किलोमीटर एवढा मोठा परिसर या सगळ्या पश्चिम घाटामध्ये येतो. आणि या पश्चिम घाटाचं अवलोकन करायचं होतं. अठरा महिने अव्याहत दिवस रात्र ही मंडळी काम करत होती. या मंडळींनी काम केल्यानंतर जो अहवाल दिला आणि त्याच्यामध्ये ज्या काही सूचना केल्या त्यामध्ये अत्यंत स्पष्ट अशी सूचना होती की कोणतंही नवं पर्यटन केंद्र स्थापन केलं जाऊ नये.
आपले माननीय पर्यटन राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई म्हणतात की तुमच्या सूचना आणि सजेशन आम्हाला द्या. जर समितीने यामध्ये स्पष्टपणे हे उल्लेख केलेला आहे की नवीन पर्यटन स्थळच काढू नका. दुसरी अतिशय महत्त्वाची सूचना केली की कुठलाही रेल्वे मार्ग या पश्चिम घाटामध्ये, त्यामध्ये महाबळेश्वर येतोच, कुठलाही रेल्वे मार्ग, नवीन रस्ते, महामार्ग, डांबरी कृत्रिम कोणतेही मार्ग तयार करू नयेत अशी स्पष्ट सूचना आहे. आणि पाण्याला या भागामध्ये असणारे पाणी जे आहे, जलाशय आहेत, साठे आहेत, इथे अत्यंत लहान स्वरूपातले धरणं बांधावीत किंवा जे पाणी आहे ते संरक्षित राहण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले जावेत, त्याचं संरक्षण केलं पाहिजे, अशा पद्धतीच्या स्पष्ट सूचना असताना अजून तुम्हाला सूचना काय द्यायच्या? म्हणजे तो गाडगीळ समितीचा अहवाल तुम्ही वाचला नाही का, असा खरं तर प्रश्न निर्माण होतो. या गाडगीळ समितीच्या सूचना खूप कठोर आहेत म्हणून डॉक्टर कस्तुरी रंगन यांच्या अध्यक्षतेखाली दुसरी समिती स्थापन करण्यात आली आणि जवळपास पन्नास टक्के त्यातल्या ज्या शिफारसी माधवराव गाडगीळ समितीच्या शिफारसी होत्या त्या डायल्यूट करण्यात आल्या, पातळ करण्यात आल्या की ज्यामुळे काही गोष्टी करता येतील. अर्थात त्यालाही विरोध होता आणि पर्यावरणवादी जे आहेत, पर्यावरण प्रेमी मंडळी आहेत, त्यांना हे मान्य नव्हतं. आणि दोन हजार बारा त्याच्यानंतर कस्तुरी रंगन यांचा जो काही अहवाल आला तेरा चौदाच्या दरम्यान आणि त्यानंतर आत्तापर्यंत हे सर्व प्रकल्प थांबलेले होते. मात्र आता पुन्हा एकदा ह्याच्यामध्ये महामार्ग, रस्ते, महामार्ग म्हणण्यापेक्षा मोठे रस्ते तयार करायचे आहेत, धावपट्ट्या, विमानतळ तयार करायचे आहेत, हा सगळा जर काही भाग बघितला तर अतिशय पर्यावरणाच्या दृष्टीने धोकादायक आहेत. माधवराव गाडगीळ यांनी इथे असणारे जैवविविधता, विविध प्रजनन पद्धती इथल्या जैवविविधतेच्या, इथे असणारे वेगवेगळे दुर्मिळ असणाऱ्या वनस्पती, त्याचबरोबर ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक अशा पद्धतीचं मूल्य, या सगळ्याचा विचार जवळपास चौदा पंधरा महत्त्वाच्या ठळक गोष्टी आणि त्याच्यानंतर त्याचे पोट प्रकार यांचा विचार केलेला होता. आणि असं असतानाही केवळ विकास करायचा आहे, पर्यटन वाढवायचं आहे, या एका कुठल्या तरी भ्रामक समज, म्हणजे पर्यटन वाढवलं पाहिजे, विकास केला पाहिजे, अर्थचालना मिळाली पाहिजे, मात्र ती पर्यावरणपूरक कशी करता येईल याचा संबंध असला पाहिजे. ज्या ज्या वेळी मानवाने निसर्गामध्ये हस्तक्षेप केलेला आहे त्या त्यावेळी निसर्गाचं नुकसान झालेलं आहे आणि साहजिकच मानवाचं पण नुकसान त्यामुळे झालेलं आहे. आज वाढलेलं तापमान म्हणजे पुन्हा एकदा सांगतो की आज महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये ए सी लावले जातात, हा अतिशय मोठा धोका आपल्या पुढे आहे. आणि अवैध खाणी आहेत. पत्रकार परिषदेमध्ये हे विचारलं गेलं होतं की तिथे सिमेंटची बांधकामं होत आहेत, ख खणलं जात आहे, अवैध खणी खनिज कर्म तिथं केलं जात आहे आणि अशा परिस्थितीत आम्ही अहवाल घेतो, रिपोर्ट पाहतो, अशा पद्धतीची उत्तरं शंभूराज देसाई यांच्याकडून अपेक्षित नाहीत. खरं तर त्यांनी या सगळ्याचा विचार करूनच सूचना द्या म्हणणं किंवा तुमच्या काही माहिती असेल ती आम्हाला द्या हे सांगणं ह्यामध्ये फारसं त्यांची यंत्रणा असताना पत्रकारांना ते मागणं किंवा हरकती घ्या मग आम्ही त्याच्यावर उत्तरं देतो हे सांगणं हा फारसं योग्य आहे असा भाग नाही आहे. तेव्हा नवीन महाबळेश्वर करत असताना जुन्या महाबळेश्वरची जी काही वाट लागलेली आहे, पाचगणीची जी काही वाट लागलेली आहे किंवा इतर ठिकाणी पर्यावरणाचा ह्या पट्ट्यात जो काही ऱ्हास होत चाललेला आहे याचा साकल्याने विचार शंभूराज देसाई, एकनाथ शिंदे यांनी केला पाहिजे. केवळ हा एक व्हिडिओ किंवा यापूर्वीचा एक व्हिडिओ नाही तर अनेकांनी यावर व्यक्त व्हायला पाहिजे. इथे रोजगार मिळणार नाही, पुन्हा एकदा रोजगार मिळतो तो मोठ्या पुण्या मुंबईचे जे काही किंवा इतर जे गुंतवणूकदार आहेत त्यांच्याच मंडळींना मिळतो. आपल्या इथे झाडूवाले आणि वॉचमन ह्याच्या पलीकडे कुणाला फारसा रोजगार मिळत नाही, हे वस्तुस्थिती आपण अनेक वेळा पाहिलेली आहे. त्यामुळे पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवायचा असेल, रस्ते तोडल्या रस्ते बांधल्यानंतर शेजारची झाडं तोडल्यावर पुन्हा लावली जात नाही हे नितीन गडकरींना चांगलं माहिती आहे. या सगळ्याचा विचार करून नवीन महाबळेश्वर किंवा विस्तारित महाबळेश्वर जे तुम्हाला म्हणायचे ते करत असताना याची हमी तुम्ही दिली पाहिजे आणि जुन्या महाबळेश्वरचा विचार पहिल्यांदा केला पाहिजे. या सगळ्यासह हा एक लढा किंवा विरोध नाही आहे, तर हे समजुतीचा विषय आहे. भविष्यकाळ आपला जो आहे त्या अनुषंगाने केलेला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या विषयावर आपली मतं नक्की नोंदवा, आपण ती संबंधित अधिकाऱ्यांकडे, मंत्र्यांकडे पाठवू. पुन्हा भेटूया पुढच्या एका व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.